नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, बघा, महाराष्ट्र शासनाची मुंबई महानगरपालिका भरतीबाबत एक नोटिफिकेशन या ठिकाणी आलेलं आहे आणि ते नोटिफिकेशन कार्यकारी सहाय्यक पदाबद्दल आहे. जी काय नवीन निवड यादी त्या ठिकाणी आहे त्याच्याबाबत हे नोटिफिकेशन आहे. तर त्याच्यामध्ये काय बाबी त्यांनी स्पष्ट केलेल्या आहेत त्या सविस्तर या ठिकाणी बघणार आहोत. थोडक्यात हा व्हिडिओ यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मवरती मी आपल्या बांधवांसाठी घेऊन आलो. विद्यार्थी मित्रांनो, त्या अगोदर बघूया आपण की इन्फिनिटी अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवरती आपण एक आत्ता जी धर्मदाय आयुक्तालयाची जाहिरात आहे त्याच्याबाबत धर्मदाय आयुक्तालय भरती 2025 नावाने एक TCS पॅटर्ननुसार फॉलो करून ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आपण या ठिकाणी 999 रुपयामध्ये आपण विद्यार्थ्यांना देत आहोत. 999 999 एवढ्या कमी दरामध्ये एक वर्षाची व्हॅलिडिटी आणि अनलिमिटेड वॉच टाईममध्ये आपण ही बॅच देतो. TCS pattern follow करून तज्ज्ञ व नामवंत शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली ही बॅच आपण तयार केलेली आहे. बघा, 100+ टेस्ट सुद्धा या ठिकाणी तुम्हाला मिळतील आणि PDF notes मिळतील. आपण काय करायचं, इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे आणि त्याच्यामध्ये ही बॅच परचेस करायची आहे. आपल्याला जर काय अडचण आली तर बघा, या ठिकाणी दिलेला जो नंबर आहे त्यावर तुम्ही संपर्क करायचा आहे किंवा पुण्यात जर असेल तर प्रत्यक्ष दर्शन येऊन या ठिकाणी आपण अकॅडमीला जरी भेट दिली तरी या पत्त्यावरती तुम्हाला माहिती सर्व मिळेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, जी काय बृहन्मुंबई महानगरपालिकेबाबत सामान्य प्रशासन विभागाने त्यांच्या महापालिकेच्या सामान्य प्रशासन विभागाने या ठिकाणी बघा 29/9/2025ला जे काही सूचनापत्र या ठिकाणी जारी केलेलं आहे त्याबाबत या ठिकाणी सर्वात मोठी अपडेट आहे कार्यकारी सहाय्यक पदासंदर्भात. आता त्यांनी काय सांगितलं की 20/9/2024 अन्वये जी काय जाहिरात काढली होती बृहन्मुंबई महानगरपालिकेतील कार्यकारी सहाय्यक या संवर्गातील 1846 रिक्त पदे भरण्याकरता ही ऑनलाईन परीक्षा या ठिकाणी 2/12/2024 ते 6/12/2024 ला घेण्यात आली होती. आता ही परीक्षा घेतल्यानंतर बघा 4 दिवस परीक्षा होती, 2 तारीख, 6 तारीख, 11 आणि 12 तारखेला या ठिकाणी झालेली आहे. महाराष्ट्र राज्यातील विविध परीक्षा केंद्रावर संपन्न झाली. सदर परीक्षेचा निकाल 25/2/2025 ला या ठिकाणी जाहीर करण्यात आला होता. बघा, 25/2/2025 ला निकाल जाहीर करण्यात आला होता. परंतु मग आता याच्यामध्ये कार्यकारी सहाय्यक सरळ सेवा भरती 2024 अंतर्गत पुढील माहिती 10/10/2025 पर्यंत प्रसिद्ध करण्यात येणार आहे. लक्षात असू द्या, 10/10/2025 ला या ठिकाणी पुढील जी काही कार्यवाही जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध त्यांच्या वेबसाईटवर केली जाणार आहे. ही अपडेट तर आम्ही तुमच्यापर्यंत 10 तारखेला घेऊन येऊच. त्यासाठी तुम्ही काय करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, आपल्याला ही अपडेट तुम्हाला द्यायची आहे. बघा आता जे काय मग ही प्रसिद्ध करण्यात येणार आहे त्याच्यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यामध्ये एलिजिबल जे काय होतील त्यांची नावं त्या ठिकाणी होतील, जे कॅन्डिडेट बाद होतील त्यांची नावं त्या ठिकाणी असतील. त्यानंतर बघा, जर त्याच्यामध्ये काय सांगितलं की नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक प्रमाणपत्र आणि समांतर आरक्षण. समांतर आरक्षणामध्ये बघा प्रकल्पग्रस्त असतील, अनाथ असतील, महिलांचं असतील, म्हणजे जे काय आरक्षण घेतात ते समांतर आरक्षणाचे प्रमाणपत्र या ठिकाणी पडताळणी पाहूनच झालेल्या उमेदवारांच्या नियुक्तीच्या पुढील कारवाईबाबत विषय कार्यक्रम येणार कार्यवाही विषयक कार्यक्रम त्या ठिकाणी असेल आणि अद्ययावत निवड यादी असेल. कोण या ठिकाणी त्या पडताळणीमध्ये बाद होतंय, कोण सिलेक्ट होतंय, त्यानंतर जी काय अद्ययावत यादी आहे ती त्या ठिकाणी प्रसिद्ध होईल. बघा, आता भरती प्रक्रिया अंतर्गत वेळोवेळी प्रसिद्ध होणारी जी काही माहिती सूचना बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या संकेतस्थळावरती या ठिकाणी प्रसिद्ध होणार आहे. आता त्यांनी त्यांच्या शेड्यूलनुसार त्यांनी सांगितले की त्यांचं जे ऑफिशियल वेबसाईट आहे, ऑफिशियल वेबसाईटवरती ही प्रसिद्ध होणार आहे. भरती प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत बृहन्मुंबई महापालिकेचे संकेतस्थळ तसेच ईमेलद्वारे वेळोवेळी पाहावे. आता जी आपण ही जी काही माहिती आहे ना ही त्यांच्या वेबसाईटवरूनच घेतलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, सध्याच्या घडीला काय होतंय बघा की इतर गोष्टीमधून सुद्धा काही ही अडचणी येत आहेत आणि हे वेगळ्या वेबसाईटवरून ती फ्रॉड माहिती या ठिकाणी बाहेर येत आहे. पण आपण ही त्यांच्या वेबसाईटवरून ऑथेंटिक माहिती घेतल्यामुळं आपल्याला हा सोर्स एकदम ऑथेंटिक असल्यामुळं तुमच्यापर्यंत मी घेऊन आलेलो आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, जी काय आता ही यादी 10 तारखेला येईल त्याच्यावरती आपण सगळं स्पष्टीकरण पुन्हा एकदा देऊया. बघा, तोपर्यंत आपली रजा घेतो, भेटू पुढील नोटिफिकेशनमध्ये, अपडेटमध्ये. तुर्तास धन्यवाद.